हाय, आज आपण मस्त छोल्याची भाजी करणार आहोत. इथे छोले धुवून घेतलेले आहे आणि त्याचबरोबर तमालपत्र, दालचिनी असं त्याच्यामध्ये घातलेलं आहे. आणि आता आपण हे छोले कुकरला उकडायचे आहेत. वेलचीही टाकलेली आहे. छोले रात्रभर भिजवून ठेवलेले होते. पाच ते सहा पाण्याने धुतले आणि आता कुकरला लावले. आता मी त्याच्यामध्ये हळद घातलेली आहे आणि आता त्याला आपण इथे मसाला घेतलेला आहे, घरगुती मसाला. तसंच आता इथे मगज, बडीशेप, वेलची, काजू, तीळ, धणे, जिरं असं आपण मसाला घेतलेला आहे. आता हा रोस्ट करून आपल्याला वाटायचा आहे. कांदा, टोमॅटो, कढीपत्ता. कढीपत्ता तुम्ही स्किप करू शकतात. आता कढई गॅसवर ठेवलेली होती आणि थोडंसं तेल घातलं. आता तेलामध्ये आपल्याला हे मसाले सगळे रोस्ट करून घ्यायचे आहे, जसं मी करत आहे त्याचप्रमाणे. त्यानंतर रोस्ट झाल्यानंतर मस्त असे मसाले करपू द्यायचे नाही आहेत. थोडेसे एक ते अर्धा मिनटं असा रोस्ट करायचा आहे. रा आता तीळ असे चटकायला लागले मगच चटकतात. तीळ बघा कसे उडत आहेत. म्हणून आपण तेलामध्ये रोस्ट करत आहोत का तर जेणेकरून चव छान येईल. नंतर त्याच्यामध्ये कांदा घातलेला आहे आणि कांदासुद्धा असा मस्त परतवून घ्यायचा आहे. तुमचे जेवढे छोले आहेत तेवढं तुम्ही वाटण घेऊ शकतात. जसं की माझ्या छोल्याप्रमाणे मी कांदा इथे घेतलेला आहे. दोन मध्यम आकाराचे मी इथे कांदे उभे असे चिरून घेतलेले आहे आणि आता त्याच्यामध्ये रोस्ट करून घेतलेले आहेत. खरं ते रोस्ट होते ते तीळ आणि का आपलं मगज वगैरे ते मला काढून घ्यायला पाहिजे होते, पण मी काढून नाही घेतले, तुम्ही काढून घ्या. त्याचबरोबर आता अद्रक आणि लसूणसुद्धा मी घेतलेली आहे, चार पाच पाकळ्या अशा. मग टोमॅटो असा बारीक चिरला, बारीक म्हणजे थोडा मोठा मोठाच. आणि हा मी टोमॅटो जास्त वापरलेला नाही आहे, फक्त अर्धा किंवा एक टोमॅटो, एक छोटा टोमॅटो होता तो वापरलेला आहे. आणि मस्त ग्रेव्हीसाठी मी टोमॅटो घेतलेला होता, कारण एकच टोमॅटो मला पुरा हवा होता, म्हणजे असा मध्यम टोमॅटो होता. तो सुद्धा असा मस्त फ्राय झाला मसाला आणि मी ते गॅस बंद केला. नंतर त्या सगळ्यांचं वाटण करून घेतलं आणि परत त्याच कढईमध्ये तेल घातलं, कढीपत्ता घातला फोडणीला. कढीपत्ता असा चटकला आणि त्यावरती एक मिरची टाकली आणि आता थोडंसं म्हणजे अद्रकचे जुलियन्स टाकले. हे असे अद्रक धुवून स्वच्छ साल काढून मी पातळ असे चिरलेले आहेत, तुकडे केलेले आहेत.
खरं ही मला फोडणी द्यायची होती वरून, पण मी डिरेक्टलीच टाकलं. आणि त्यानंतर हा मसाला जो आपला वाटलेला मग अशी आपण भाजून घेतलेला ना, तीळ बडीशोप वगैरे मगज काजू, तर आता मसाला मी त्याच्यामध्ये टाकलेला आहे आणि त्याला तेल सुटेपर्यंत चांगला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आता ह्या मिक्सरमध्ये थोडंसं पाणी राहिलं होतं, म्हणजे मसाला राहिला होता, तो आता आपण त्याच्यामध्ये पाणी घालून यूज करणार आहोत. इथे मसाल्याला जरा तेल सुटायला आलेलं आहे आणि आता त्याच्यामध्ये हे सगळे घरगुती जगभरातले मसाले मी घालत आहे. त्याच्यामध्येच छोला मसालासुद्धा मी घातलेला आहे. <clears throat> आणि आता ते सुद्धा आपल्याला चांगलं असं परतून घ्यायचं आहे, पाहू शकताय तुम्ही. आणि आता ही भाजी नानबरोबर किंवा म्हणजेच रोटी किंवा आपले भटुरेबरोबर अगदी अप्रतिम लागते. नक्की ट्राय करून पहा. मस्त असं तेल सुटलेलं आहे, बघू शकताय. आता हा मसाला इतका भारी झालेला आहे ना, मस्तच. आता त्याच्यानंतर त्याच्यावर आपल्याला भटुरेसुद्धा करायचे आहे. आणि आता हे उकडलेले छोले मी ह्याच्यामध्ये घालत आहे. छोले असे उकडून मॅश करून बघायचं, पण छोला चांगला शिजलेला होता. मी तुम्हाला तो व्हिडिओत दाखवलेला नाही आहे. <clears throat> आता इथे आपली भाजी मस्त अशी रेडी झालेली आहे. चला.